नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दशपर्णी अर्क तयार करण्याची पद्धत, तसेच दशपर्णी अर्क अर्काबद्दल माहिती, त्याचं कसे बनवावे, त्याचा वापर, तसेच त्याचे फायदे, विविध प्रकारतील फायदे या सर्व बाबींबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, सेंद्रिय शेतीमध्ये वेगवेगळे प्रकारचे जैविक अर्क वापरले जातात, तसेच घरगुती तयारही केले जातात. दशपर्णी अर्क हा त्यातील महत्त्वपूर्ण व बहुगुणी उपयोगी अर्क आहे. शेतकरी म्हणून आज आपण या दशपर्णी प्रकाराबद्दल माहिती घेणार आहोत. नावाप्रमाणेच या अर्कात दहा प्रकारच्या वेगवेगळ्या वनस्पतींचा उपयोग केला जातो. वेगवेगळ्या म्हणजे जे की उग्रवासाच्या वनस्पतींचा पाला यात वापरला जातो. हे उत्तम प्रकारचे कीटकनाशक यांचा उपयोग सेंद्रिय शेतीमध्ये प्रामुख्याने केला जात असतो. यामध्ये विविध प्रकारच्या दहा पाल्यांचा रस काढून त्यांना त्यांचे पाण्यामध्ये उकळून त्यांचा अर्क काढून विविध प्रकारच्या किडीवर आपल्याला मात करता येत असते. तर आता बघूया दशपर्णी अर्कासाठी वापरला जाणारा खालील वनस्पतींचा वापर करण्यात येत असतो, ज्यामध्ये कडुलिंबाचे पाने पाच किलो, करंजाचे पाने दोन किलो, निरगुडाचे पाने दोन किलो, टणटणीचे पाने दोन किलो, सीताफळाची पाने तीन किलो, रुईचे पाने दोन किलो, लाल खनिराचे पाने दोन किलो, पपईचे, एरंडीचे, चोतराचे आणि गोडवेचे यांचे सर्वांचे दोन किलो पाने हे यात वापरले जात असतात. त्याच पद्धतीने त्यात मिरचीचा ठेचा दोन किलो, अद्रकचा ठेचा एक किलो व गावरान तंबाखू अर्धा किलो या प्रमाणात मिसळणी मिसळावी. दश आता बघूया दशपर्णी अर्क बनवण्याची पद्धत. या वनस्पतींचा पाला समप्रमाणात घेऊन एखादी वनस्पती उपलब्ध उपलब्ध नसल्यास इतर कोणत्याही उग्रवासाच्या वनस्पतीचा पाला घ्यावा. सर्वसाधारणतः प्रत्येक वनस्पतीचा पाला पाच किलो दहा किलो देशी गाईचे शेण शेण ताजे हवे. पाच लिटर देशी गाईचे गोमूत्र घ्यावे. गोमूत्र जुनं साठवलेले असले तरीही चालते. गोमूत्र जितके जुने तेवढा त्याचा औषधी गुणधर्म जास्त असतो. हे सर्व मिश्रण प्लास्टिकच्या ड्रममध्ये घ्यावे. तसेच त्यामध्ये गरजे इतके म्हणजे मिश्रण ढवळता येईल या प्रमाणात पाणी घ्यावे. सर्वसाधारणपणे वीस ते पंचवीस लिटर पाणी द्यावे, जेणेकरून मिश्रण जास्त घट्ट होणार नाही व ढवळण्याचा सहज सोपे जाईल. पाण्याचे प्रमाण अति जास्तही नसावे किंवा ज्यामुळे द्रावण अतिपातळ होईल सर्व होईल असे करावे. सर्व घटक ड्रममध्ये टाकल्यानंतर त्याचे झाकण पातळ कापडाच्या सहाय्याने झाकावे. दिवसातून कमीत कमी दोन वेळेस सकाळ आणि संध्याकाळी ढवळ मिश्रण ढवळून झाल्यावर झाल्यावर झाकण पुन्हा व्यवस्थित बांधून ठेवावे. ही क्रिया तीन दिवस चालू ठेवावी. या कालावधीत सर्व मिश्रण व्यवस्थित तयार होते. तयार झालेले द्रावण पातळ कपड्याच्या सहाय्याने गाळून घ्यावे. सर्व द्रावण गाळल्यानंतर आपल्याला दशकर्णी अर्क दशपर्णी अर्क हे मिळत असते. याला आपण प्लास्टिकच्या एखाद्या कंटेनरमध्ये साठवून ठेवू सुद्धा शकतो. तर आता बघूया दशपर्णी अर्काचे फायदे. दशपर्णीमुळे मुळांची वाढ जोमदार होते व पानांची काळोखी आणि पाने जाड होतात. दशपर्णीमुळे रोग व किडींचे प्रकटन होऊन पिकांना नवचैतन्य प्राप्त होते. ते लवकर रोगमुक्त होतात. दशपर्णीमुळे पिके सदृढ व सक्षम निरोगी होतात. दशपर्णी अर्कामुळे उत्पादन वाढ होऊन त्याचा प्रत सुधारण्यास मदत होते व पिकाच्या क्वालिटी उत्पादनाकरिता दशपर्णीचा वापर हमखास केला जात असतो. दशपर्णी अर्काचे शेतीत खूप महत्त्वाचे स्थान आहे. दशपर्णी सगळ्या प्रकारच्या किडी व पहिल्या अवस्थेतील अळ्या यांच्या नियंत्रणासाठी दशपर्णी अर्क प्रभावी सेंद्रिय कीटकनाशक म्हणून काम करत असते. दशपर्णीमधील ग्लिसरीनमुळे झाडांच्या मुळांची वाढ हो जोमदार होते. त्यामुळे शेतीचा समूह म्हणजे पी एच चांगला होण्यास मदत होते.
तसेच डाळिंब बागांमध्ये क्वालिटी वाढवण्यासाठी आणि डाळिंबाला रंग व चकाकी येण्याकरता दशपर्णीचा उपयोग प्रामुख्याने केला जात असतो. दशपर्णीच्या वापरामुळे थ्रिप्स, माईट कीट आणि तेला करपा तेला करपा, फ्लॉवर ड्रॉपिंग इत्यादी रोगांवरसुद्धा नियंत्रण करता येत असते. तसेच ऊस, भेंडी, कांदा, शेवगा, वांगी, मका, आले, हळद, भात व पालेभाज्या यांसाठी सेंद्रिय दशपर्णी अर्काचा वापर केला तर भरघोस उत्पन्न देण्याचे काम हे दशपर्णी नक्कीच करते. दशपर्णी अर्कामुळे मुळांची वाढ चांगली होते व पाने काळोखी जा जाड व पसरट होत असतात. आता बघूया दशपर्णी अर्काचा वापर. दशपर्णी अर्क तयार केल्यापासून तीन महिन्यापर्यंत वापरता येतो. फक्त तो बंद झाकणाच्या कॅनमध्ये व्यवस्थित ठेवावा. दशपर्णी अर्काचा वापर किडी व रोग इत्यादी आदींच्या नियंत्रणासाठी उपयोगी असतो. दशपर्णी अर्कात वेखंड पावडरीचाही वापर करता येतो. प्रति पंधरा लिटर पाण्यात दोन ते अडीच लिटर दशपर्णी अर्क वापरावे. दोन फवारण्यांमधील अंतर तीन ते चार दिवसांपेक्षा जास्त असू नये. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करावी. दशपर्णी अर्क साठवून ठेवता येतो. शेतकरी त्यांच्या गरजेनुसार कमी जास्त प्रमाणात योग्य दशपर्णी व इतर घटक वापरून तयार करू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच कधीच आपण सेंद्रिय पदार्थाचा वापर केला तर आपल्या मातीची सुपीकता व आपल्या उत्पन्न वाढण्यासुद्धा मदत होते. जे केमिकल फर्टिलायझरमुळे जे मातीचे क्षारीकरण होत आहे त्यांच्याकडून आपल्याला सुरक्षा मिळून मिळू शकते. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.